नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय हा थोडासा गंभीर आहे. तुम्ही टायटल आणि थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की बाबा माझ्या मित्राने त्याच्या बायकोला दिवस जाय नाहीत, त्याच्या थोरल्या भावाला म्हणजे मोठ्या भावाला दोन पोरं झाली पण बायकोला दिवस जाय नाहीत म्हणून त्यांनी कुठल्या थराला गेला, काय प्रकार केला आणि त्यामुळं किती जण आज अडचणीत आल्यात. अक्षरशः आम्ही सुद्धा अडचणीत येणार आहे शक्यतो करून. मी आलो की प्रियंका पण येणार अडचणीत. तर ही गोष्ट म्हणलं सांगावं त्यांनी काय केलं असेल, तर त्याला जी नावं ठेवत होती लोक, लेकरू व्हाय नाही, टोमणं जी बसत होतं भावाकडनं, तर त्यांनी केलेला जी प्रकार आहे ती तुम्हाला सांगतो अक्षरशः डोक्याच्या बाहेरचा आहे. तर हा प्रकार सविस्तर मी तुम्हाला सांगणार. त्या अगोदर तो मित्र कोण आहे ते स्टोरी थोडीशी मी तुम्हाला सांगतो, नंतर त्या बायकोकडे आपण येऊया आणि काय त्याने केलं त्या बायकोबरोबर. तर तुम्हाला सांगतो दोघं जण भाऊ भाऊ, एक थोरला आणि एक धाकटा. लहानपणी तुम्हाला सांगतो वडील वारले, मोठ्या भावाने तुम्हाला सांगतो त्या कष्टावरती गाड्या गोड्या किराणा दुकान घरदार सारं बांधलं, सारं बांधलं तुम्हाला सांगतो. आणि मग छोट्या भावाचं आणि मोठ्या भावाचं दोघांचीही लग्न झाले. ह्याला दोन पोरं झाली थोरल्याला, पण बारक्याला काहीच नाही. मग तुम्हाला सांगतो तुझ्या माझ्यावरनं टोमणं घालून लेकरू बाळ व्हायना म्हणून दोघांची झाली भांडणं. मग या दोघांची भांडण झाल्यानंतर तुम्हाला सांगतो गॅस वेगळा, खाणं पिणं वेगळं, समदं वेगळं, हे ह्याला काहीच द्यायना नाही, गाडी द्यायना नाही, दुकान द्यायना नाही, काहीच द्यायना नाही. मग आता तुम्हाला सांगतो ही मला ठीक आहे, तू तुझ्या कष्टाने तेवढं कमवलंय, तर मग माझ्या बापदादाच्या इस्टेटमधला तुम्हाला सांगतो माझा मला जमीन दे. मग आता बारक्या भावाने मोठ्या भावाला जमीन मागितली. बघा त्याने पुढं जाऊन प्रकार काय होतोय सविस्तर ब्लॉग पूर्ण बघितला तर तुमच्या लक्षात येत मित्रांनो. आणि मग वडील तर वारलं, आई काय करू शकत नाही, दोघांच्या मध्ये आई काय करणार. मग ह्यांनी चार माणसं गोळा केली आणि मोठ्या भावाच्या विरोधात गावा गावकऱ्याकडे तक्रार केली की बाबा ह्याचं गाडी नको, घरदार नको, किराणा दुकान नको, मला मला फक्त पाहिजेत माझ्या बापाची जमीन, ह्याच्या नावावर आहे ती मला पाहिजेत. मग त्यांनी मोठ्याने काय म्हणा माहिती आहे का, ती म्हणला गी केळं. मग गावकरी काय बोलणार आता असं म्हणल्यानंतर, आणि कुणी पण त्याला विचारू द्या, काय पण म्हणू द्या, तो डायरेक्ट तसंच बोलतो. मग आता बघा, मग त्यांनी तुम्हाला सांगतो चुलत्यांना बोलवलं, चुलत्यां त्यांचं जमत नाही तरी पण चुलतं म्हणलं का त्या बारके जमीन देऊन टाके, ते मला केळं आणि ग बसतो. परत तुम्ही किती पण बोला काहीच बोलणार नाही. परत समधी माणसं गावकरी बसली ना, असं झालं तसं झालं, जाऊ दे बाबा बारकाय तोच बघितलं पाय हे ते, फक्त ते म्हणतो घ्या केळं.
झालं एवढंच. कशाच काय मग ह्यानी केला त्या मामाला कॉल. मामा मुंबईवरून आला, तुम्हाला सांगतो मुंबईवरून आला, बैठक ही बसवली, बारका भाऊ आई वडील समधी तुम्हाला सांगतो, त्याची आई बसवली, ही ती सारी बसली. म्हणजे बाबा हे बघ, बाप तर मरून गेला, मग आता ह्याला तर तू काय देणार देत नाही म्हणला. म्हणला त्याची जमीन द्या, त्याचं काय असेल त्या वाट्याला, ती मला घ्या केळ झाला एवढंच म्हणतोय. मग त्या मित्रांनी माझ्याकडे तक्रार केली, मला म्हणलं आला का सोमा असं असं माझ्या जीवनामध्ये लय बेकारी चालू आहे, भाऊ भाऊ आम्ही वायलं झालो, असं झालं, मला चिडवतोय बाबा, मला दोन पोरं झाली, तुला काय होणार आहे म्हणला, तुझ्या ह्याने होतच नसतं काय, लयच का मला खालचं खालचं पाडतोय म्हणला, इज्जत इज्जत घालवली म्हणला, दुकानातलं काय घेऊन द्याना, काय गाडी द्याना, गोडी द्याना, काय करू म्हणला ह्याच्या उपाय. म्हणलं आईला काय करावं बघ, म्हणलं मी मेसेज टाकून बघतो तुझ्या भावाला, त्याचं माझं जुळतं जवळ. मी टाकलं बाबा त्याची जमीन काय त्या वाटणीला देऊन टाक म्हणलं, कशाला उगाच चांगल्यात वाईटपणा, मला केळाचं फूट पाठवल्यात, आता काय करावं. मग ही गेलो प्रकरण तुम्हाला सांग, ह्या दोघांची भांडणं होत होत पोलीस स्टेशनकडे गेला. म्हणजे आधी सविस्तर मॅटर सांगतो, नंतर ती त्यांनी त्या बायकोबरोबर काय केलं ह्या रागाच्या भरात, आधी राग कसा झाला त्याला क्रोध, ती सांगतोय मी. मग तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशनला नेलं आणि ती काय येत नव्हता, नंबर दिला त्या भावाचा. मग त्या पोलिसांनी त्या मोबाईलवर लिहिलं की बाबा तुझ्या भावाचा तू हिस्सा देणार आहे का नाही. ह्यांनी पाठवली चार पाच केळं तिकडनं, घ्या केळं म्हणला. मग पोलीस तुम्हाला सांगतो त्याला फोन केला, म्हणजे पोलीस स्टेशनवरून बोलतोय, पोलीस स्टेशनला या म्हणला, तुला केळं म्हणजे काय दाखवतो. मला काय केलं, मला तुला सांगतोय आम्ही की तुझ्या भावाचा हिस्सा दे, तर तू केळं पाठवतो का? म्हणला तुम्हाला कळतंय म्हणला त्याचा अर्थ. अहो म्हणला <clears throat> माझी केळी गेली ना म्हणला, केळी मग वाटून देणार आहे म्हणला, म्हणून ती मी जरा कामात होतो म्हणला, शॉर्टकटमध्ये केळं पाठवल्यात म्हणला, समजून घेतलं असेल तुम्ही, ह्यो असं करतोय गंडवतोय, कळलं का? कुणी पण गेलं ना केळं पाठवतो आणि जर त्याकडं भांडं आलं की म्हणतो काय नाही रानात आता केळी, ही केळी गेली की लगेच मला वाटणी करायची. मग म्हणला मग ती शॉर्टकटमध्ये मी केळं पाठवतो म्हणला कोणाला पण, हे असले तुम्हाला सांगतो. आणि अजून तुम्हाला सांगतो केळी गेली आणि खुट्टा पण गेला आणि बुड पण गेलं, पण अजून काय वाटून दिले नाही. हे मित्र काय करतो तुम्हाला सांगतो, ह्याला कामधंदा नाही, आता गाडी नाही काय नाही, ही पण काय करतो अगं तुम्हाला सांगतो किराणा दुकानापाशी थांबतो थांबतो, आता घर मागं पुढं किराणा दुकान, आणि भाऊ काय दिवसभर नसतो, आई दुकानावर असते, आईच्या ताब्यात दुकान दिलेलं आहे. हे काय करतो बसतो बसतो थोडा आणि तुम्हाला इकडं तिकडं चाका चोळा बघतो, आणि आई नसली दुकानात शिरतो, तेलाचा पुडा घेतो आणि गावात जातो, आणि आई दुकानात गेली तिकडनं पिशवीत घालून आणतो. असं वाटावं की दुसऱ्या दुकानावरनं आले, असं सारखं करून घरात आणाय बायकोला म्हणा काय आपल्याला कमी आहे काय, हे बघ म्हणला मी त्याला पुढं दुसऱ्या दुकानावर, असं दोन तीन वेळा काय एकदा गावला असतो मला सांगतो, तेव्हा त्याचं पितळ उघडं पडलंय. हे असा प्रकार आहे बघा. तर मग झालं काय, ह्याला तुम्हाला सांगतो दोन पोरं थोरल्याला मग ही असा विचित्र प्रकार आहे. थोरल्याला दोन पोरं, ह्याला काय तुम्हाला सांगतो बायकोला काय दिवस जात नव्हता. मग ही दोघांची तुम्हाला सांगतो भांडणं. हे म्हणला पट्ट्याला म्हणला वाघ दोन आहेत म्हणला, दोन तुझं काय आहे म्हणला, यार पोरानं बाहेर म्हणलं म्हणला ही पळून जातं. ते म्हणला मित्र काय कमी आहे का म्हणला कशात. <clears throat> तुम्हाला सांगतो जे घरात शिरला तुम्हाला सांगतो भाऊ दिसला घरात शिरायचा, दोन दोन तास दिवस दिवस बाहेर येत नसायचा आणि सारखं बायकोला चेक करून आणायचा, सारखं न्यायचं चेक करून आणायचा, न्यायचा चेक करून आणायचं. पण बायकोला काय तुम्हाला सांगतो दिवस गेलेलं काय हे होत नव्हतं. मग एक दिवस बरेच दिवस झालं तुम्हाला सांगतो आणि एका तुम्हाला सांगतो दवाखान्यात नेलं ना असं समजलं त्या बायकोला दिवस गेल्यात, प्रेग्नेंट आहे. तर एवढा गडी खुश झाला तुम्हाला सांगतो, जी पळतच आला घरी तुम्हाला सांगतो घरात गेला की घरात अंगावरच गुलाल उधळून घेतला त्याने, स्वतःच्याच अंगावर गुलाल उधळून. अरे पट्ट्या म्हणला गेला नाही बायकोला म्हणला दिवस आहे म्हणला, वरडायला लागला. त्याचा भाऊ तुम्हाला झोपेत उठून म्हणला काय झालं याला शेजारीच, मला दिवायला दिवस गेला दिवस गेला बायकोला तुम्हाला सांगतो कशाच काय गेला पळत की दुकान दुम दुमधडाका तुम्हाला सांगतो दुकानावरून तसले दोन हजाराचे माल आणले, त्या घराकडे शिफ्ट केली हे करणं आणि जी पेटा धार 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 तुम्हाला सांगतो जे आनंद त्याला मावला नाही. गावात गेलाय तुम्हाला सांगतो नशेत तुम्हाला सांगतो एक क्वार्टर घेतली. दिवस गेले एका शाळेकडे एक मोटरसायकल उभा केली, तेव्हा दगड घातला त्याने. ती मोटरसायकलवाला आला तुम्हाला सांगतो, ती म्हणला तो गाडी माझ्या दगड का घातला, म्हणला माझ्या बायकोला दिवस गेल्यात. अरे म्हणला तुझ्या बायकोला दिवस गेला पण हे तर माझी गाडी कापवली. आनंद म्हणला, आनंद मावा नाही. घरी आला तुम्हाला सांगतो कुठनं दोन गादी आणल्या, काही की दिवाणवरच्या ही काढल्या बाहेर टाकल्या, पत्र्यावर चालला तुम्हाला सांगतो उलट किरण घ्यायला गेला आनंदात, ते पाय लचकला त्याचा. मग त्याची आई ती समधी आली तुम्हाला सांगतो गादीवर झोपला होता. मग त्याची आई म्हणली काय एवढं काय करायची गरज, आता गेल्या दिवसभर गप बसायचं असतात म्हणला. नाही ना म्हणला माझा आनंद मावत ना, मला उलट किरण घ्यायचं होतं म्हणला, पाय सटाकला म्हणला मोडपला. मग सासू आली हे म्हणले जावा बापू कसं काय झालं, <laughs> म्हणला आनंद आनंदात उलट किराण घेत होतं म्हणला. कसंच काय किराणा दुकाना बाहेर बसायचा आणि तुम्हाला सांगतो पाय फी असा धरून माणसं आली की बोलवायचं किराणा, ते म्हणाय काय बायकोला दिवस गेलं माझ्या धरा पेड, समजा गावाला पेड वाटलं आणि वाटलं तुम्हाला सांगतो. तसा तसा त्याचा भाव जळायला लागला. कशाचं काय तुम्हाला सांगतो तो दिवस आला की दवाखान्यात डिलिव्हरीला न्यायचा. तर तुम्हाला सांगतो आता दवाखान्यात न्यायचं आहे, त्या टायमिंगला त्या गाड्याने काय केलं माहिती आहे, चार हलगीवाले चार हलगीवाले आणि घरा पण धतडांग ततडांग आणि तुम्हाला सांगतो गुलालन फिलालन तो बायको बाहेर काढली. आय म्हणे का घाट म्हणला तू, तुला काय करायचंय हा, माझा कोण म्हणतं दिवस जात नाही माझ्या बायकोला, ह्याच्या उराव म्हणला माझी बायको चालवले म्हणला दवाखान्यात. कशाचं काय तुम्हाला सांगतो त्याचा भाऊ, त्या भावाने पण आता तेवढा ते इतक्या दिवस गप बसला तिथं येऊ नाही, त्याने पण फोनवर बोलत बोलत आला. काय म्हणलं माहिती आहे का, मला किती प्रयत्न करा म्हणला पोरगी होत असते पोरगी, कशाच काय ह्याच्या कानावरती गेला तुझ्या आता आईला म्हणला गुलाल घेऊन त्याच्या तुम्हाला सांगतो अंगावर गेला, ठाड दिसणं डोळ्यात गुलाल टाकला समजा. कशाच काय तुम्हाला सांगतो त्याचा भाऊ पडला तुम्हाला सांगतो तिथं त्या दोघांची धराधरी आई मार मारण्याची बोंबल ती सोडा सोडा हे ते कशाच काय सोडाच का म्हणा. त्या मोठा भाऊ तुम्हाला सांगतो घाच ना वाचका धरला का इथं जी चावला असं दात उमटलं बारक्या आणि तो गुलाल टाकल्याला चुळ चुळ पळून गेला, ती गायबच आहे. हे कसा तरी सटकला, यो मला कुत्र्याची आवला तुझ्या आईला कुत्रा लागला आणि हे ते. तिथंच आई होती, आई म्हणली नाशक्यानं असल्या शिवे देऊ नका, तुमची आई अजून जिवंत येतच आहे. नाही म्हणला पण ह्याच्या आईला कुत्रं आणि हे ते लय काय काय म्हणायला लागला. त्या दोघांची इतकी तुफान भांडणं आणि ती गेला पळून. मला कसा कुत्र्याने पळून गेला चावला की म्हणला कडू मला. दोघं पण ते हलगेवाले बंद करा म्हणला, काय वाजवतंय म्हणला, इथं मला चावला आहे ते जावं म्हणला. गाडी टाकली तुम्हाला सांग बायकून ही ही दवाखान्यात, दोघं नवरा बायको दवाखान्यात, ह्याला ते स्टेटमेंट हे वगैरे केलं. आणि तुम्हाला सांगतो त्याच्या बायकोला काय झालं असं पोरगा का पोरगी, जी त्याचा थोरला भाऊ बोलला होता तुला पोरगीच होईन, तसंच तुम्हाला सांगतो पोरगी झाली. आता पोरगी झाल्यावर एक तर चावल्याला दात, एक तर पोरग हो तुला दिवस जात नाही बायकोला ती राग, आणि त्याला थोरल्या भावाला दोन आणि वेगवेगळं राहायला समजा राग त्या मनात. तर पोरगी झाली म्हणल्यावर पायाच्या मस्तकाला गेली त्या, त्याला तर वाटलं आता भावाच्या म्हणण्याप्रमाणे झालं, असा राग आला त्याला तुम्हाला सांगतो. ते म्हणला मग सासऱ्याने त्याकडे पैसे पाणी नसायचं, सासऱ्याने आला ते बिल वगैरे भरलं, आज सोडायचं आहे. डॉक्टर मला डिस्चार्ज देतो आज सोडायचं आहे. ते मला नाही अजून एक दिवस ठेवा. ते म्हणला का ठेवा म्हणतोय ना, तुमचं काय असेल ते बिल देतो. काय आलं त्या मनात बघा आता काय केलं त्याने पुढं. मला कॉल केला, मला म्हणला काय कर दोन चार हजार रुपये मला पाठव. म्हणलं का? म्हणला बायको डिलिव्हरीला आणली, मुलगी झाली. अरे वा पहिली लक्ष्मी आली, चांगली गोष्ट झाली म्हणलं, <clears throat> कॉंग्रॅच्युलेशन, मला पैसे पाठव. ठीक आहे म्हणलं पाठवतो. पाठवलं काय जरा थोडं मला वेगळंच वाटलं, पैसे पाठवलं त्यांनी त्या पैशाचं केलं काय, त्यांनी फक्त एकच ठरवलं की माझा भाऊ मला चावला होता तर माझ्या भावाला मी चावल्याशिवाय माझी ही लक्ष्मी जन्मलेली ही पोरगी मी घरी नेणार नाही, असं त्यांनी तुम्हाला समोर मनाशी निर्णय घेतला होता. मग आता चावायचं कसं, तर ही चावला तर भावाला दिसल, पुन्हा भांडणं वाढतात. म्हणलं इथं मला चावलाय, मी पण त्याला चावणार.
झाला प्रकार काय, त्यांनी गावात दोघा तिघांना विचारलं, म्हणलं सुपारी घेतो का? म्हणलं कशाची? म्हणलं भावाला चावायची. ते म्हणलं नाही बाबा तुझा भाऊ लय डेंजर आहे, म्हणलं आपण नसतो चावत. ते मला तुला काय करा, एक क्वार्टर देतो म्हणला. हा क्वार्टर देतो का म्हणला, मग ठीक आहे म्हणला जमतंय, पण म्हणलं चावायचं कसं, कुठं चावायचं? ते मला कुठं पण चाव. मग म्हणलं सांग तुझ्या भावाचं टाईम. म्हणला ते काय करतं, दुपारनं झोपलेला असतो घरी आणि दार फक्त असं पुढं घेतलेलं असतंय म्हणला, जायचं आज्यात दार उघडायचं, जायचं कच्चं चावायचं, पळून यायचं. ते मला किती रुपये देणार? म्हणलं तुला हजार रुपये देतो आणि दोन क्वार्टरा. जमते म्हणला, दे म्हणला पैसे. मग त्यांनी त्या म्या पैसे पाठवलेले त्यांनी तुम्हाला सांगतो फोनपेला त्या हजार रुपये पाठवलं त्या पेताड्याच्या, आणि भावाला चावायची सुपारी दिली. मग आता चावायचं कसं? मग ती मला मी गेलो आणि समजा चावायला लागलो, त्या भावाने बघितलं फिरलं मी जाग्यावर गव्हण. मला मग मग मी म्हणला एक डोकं चलवतं म्हणला माझं, म्हणलं चलव पण भावाला चावायचं, राहिलेले पैसे लगेच परत तुला जमते म्हणला. मग मला मी तर शुद्धीत गेलो तर गवलो तर मार देईन मा तुझा भाऊ, आणि मी गव्हण पण, आणि माझं दाढीच पण होणार नाही. जर मी पिऊन गेलो तर मला नशेत मला दाढीच पण होईन, आणि जरी गवलो आणि मारलं तरी मुका मार लागलं होईन मला बुल दिल्याने नशेत लय लागत नसतं. मग त्या हिशोबाने तुम्हाला सांगतो दोन एक क्वार्टर प्याला घरापर्यंत जायचा, खिडकीतनं बा भाऊ झोपलाय. मग ती फोन करायचा हेकडं मित्राला, झोपलाय म्हणला तुझा भाऊ आलोय, चाव केला का म्हणला लवकर थांब की म्हणला चावतो म्हणला. <laughs> काय तुम्हाला सांगतो, परत यायचा खिडकी बशी बघायचा, हळूच दार दोन पाऊल टाका मागे यायचा, अर्धी क्वार्टर हाणायचा, नशे आणायचा आणि दाढीच करायचा, पुन्हा जायचा, परत फोन करायचा. वाचकाच धरायला लागलो होतो पण हालचाल केली म्हणून माघारी आलो. अरे चाव म्हणला आणि पळून जा. अरे म्हणला आता जातोय चावतोय, फोन ठेवला का अजून अर्धी क्वार्टर जी घरात शिरला तुम्हाला सांगतो त्या त्याला बुडला आली आणि कसं आ चावायला लागला तुम्हाला सांगतो पाठीमागं इथं कमरपाशी वाचका धरला आणि तुम्हाला सांगतो आ करून उठला त्याचा भाऊ तुम्हाला सांगतो ही पळायला लागला गोल मारून तुम्हाला सांगतो तिथं नशेत असा दारात पडला पडला की तुम्हाला ह्या भावाने धरला की कोळ मला तू मला चावलाच कस काय म्हणला, तुझा आणि माझा संबंध काय? सांगतो सांगतो मला समजा सांगतो सोडा मार नका, खपा खपा ह्याने बुक्क्या घातला हे ते धरला, चार माणसं गोळा केली आहे म्हणले ओके मला चावला मला इथं पाठीमागं वाचका धरला होता मला पळून चालला होता. खरं सांग कोणी चावायला सांगितलं? सांगतो मला फक्त मार नका. ठाड दिसणं त्यांनी त्या भावाचं बारक्या नाव सांगून दिलं, मला तुझ्या भावाने मला हजार रुपये सुपार दिली तुला चावायचं का, मला तू पण त्याला चावलाय म्हणून. त्याची बायको डिलिव्हरी त्यांनी असं व बुचान घेतलंय, उचान त्या वचन घेतलंय की तुम्हाला सांगतो जोपर्यंत माझ्या भावाचा बदला घेत नाही मी चावून तोपर्यंत माझी बायको मी घरी आणणारच नाही.
असं काय म्हणला, ठीक आहे म्हणला. त्याला दोन तीन होलपडीत दिला आणि जा म्हणला नाही. ते पण नशीत आलं आणि बाहेर आलं, त्या भावाचा कॉल आला दवाखान्यात चावला माय भाव. ए चावलं म्हणला, वाचका असा बाहेर काढलाय म्हणला, त्याला उठायला पण कळा नाही म्हणला. मी सटव बरं झालं म्हणला, बरं झालं बरं झालं म्हणला, बदला फिटला म्हणला, आता पोरगी घरी घेऊन घरी जातो. तुम्हाला सांगतो दारात ती गाडी आली असं तुम्हाला सांगतो, आणि त्याचं गचुरं धरलं तिथं धराधरी. मला चावला का, मला मी मला काय माहीत कोण चावलं. मग तू फोनपेला पैसे पाठवले ती तुझं नाव घेतोय, चेक फिक केलं तर पैसे पाठवलेलं मी. मला कॉल, तो हजार रुपये कसं काय पाठवलं, तीन हजार ह्यानी त्याचं चावाय सुपार हे मॅटर मोठा वाढला. त्याची आई म्हणली सोमा तू हे ये हे मिटव गाड्या. मी म्हणलं मला काय माहीत नाही, मला मेडिकलला बायको डिलिव्हरी झाली, दवाखान्याला पैसे पाहिजे म्हणून मला मागल मागितलं. आणि मी पण माझ्या बायकोला विचारलं देऊ का असं, बायको म्हणली द्या काय नाही अडचण म्हणली, चांगल्या कामाला द्या म्हणले. मग द्यायला लागलं. आता ही मॅटर झालं, मला बोलवलं गावाकडं, तर मी गावाकडं चाललोय. तर ही चावला का, मी काय चावायसाठी पैसे दिले का भावाला चावाय सुपार, ही मॅटर लय झालाय, लई चित्र मित्र आहे, ह्यांची हिस्ट्री सांगितलं तुम्ही पोट धरून असताना असलं आहे. तर मी काय माझ्या अंगावाला मी हिचं नाव सांगणार, ही म्हणली द्या. मग माझ्यावर कंप्लेंट करू ना ते हिच्यावर करू, हे काय का ना तुम्हाला सांगतो. आणि मग आमच्या दोघांचे झाल्यात भांडणं. तर असा मॅटर आहे तुम्हाला सांगतो. तर आता गेल्यावर काय होतंय काय नाही बघा, आणि तुम्हाला काय वाटतं ह्यातून मला सांगा, लय अवघड आहे. चला आता मी गेल्यावर तुम्हाला सांगतो काय होतंय ते तिथं.